लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कविता राऊत यांच्या पाठोपाठ आता ऑलिम्पिकपटू दत्तू भोकनळ देखील हायकोर्टात धाव घेणार आहे. ऑलिम्पिक खेळाडूंना न्याय मिळत नसल्याची दत्तू भोकनळ यांनी खंत व्यक्त केली आहे. दोन हजार सतरापासून नियुक्ती थांबवल्याचा आरोप दत्तू भोकनळ यांनी केलेला आहे. खेळात माझ्यापेक्षा कमी असलेल्यांना देखील डीवायएसपी, उपजिल्हाधिकारी नोकरी मिळाली. जुन्या धोरणानुसार महसूल, गृह विभाग किंवा आदिवासी विभागात नोकरी मिळणं अपेक्षित असताना मात्र तसं झालेलं नाही. क्रीडा शिक्षक म्हणून मिळणारी नोकरी न देता दोन हजार सतरामध्ये दाखल केलेल्या अर्जाप्रमाणे नोकरी मिळणं अपेक्षित असल्याची प्रतिक्रिया दत्तू भोकनळ यांनी व्यक्त केलेली आहे.
अ, कोर्टात यासाठी धाव घ्यायची कारण नवीन धोरणानुसार तर अ, क्रीडा प्रशिक्षक म्हणून आम्हाला देत आहे आणि क्रीडा प्रशिक्षक म्हणून तर मला नको आहे. यासाठी नको आहे की अ, माझा फॉर्म दोन हजार सतराचा आहे आणि सतरामध्ये मी फॉर्म फिलअप केलेला आहे आणि अ, सतरानुसार मला नियुक्ती हवी, कारण माझ्याबरोबरच्या लोकांना कोणाला डी वाय एस पी, कोणाला उपजिल्हाधिकारी दिलेला आहे आणि माझे सगळ्यात बेस्ट रेकॉर्ड आहे जे महाराष्ट्रात अ, नियुक्तीसाठी लागतात व इंटरनॅशनलचे जे मेडल्स आहे ते सगळ्यात बेस्ट मेडल आहे आत्तापर्यंतचा रिझल्ट माझावाला. अ, मला गृह विभाग, महसूल विभाग आणि आदिवासी विभाग या तिन्ही विभागात अ, नोकरी चालेल. जसं अ, गृह विभागात असेल तर डी वाय एस पी, असं महसूल विभागात असेल तर अ, डेप्युटी कलेक्टर या पोस्टवरती, कारण माझ्याबरोबरच्या लोकांना ऑलरेडी इथं नियुक्ती दिलेली आहे. ज्यांनी खेळात खेळात माझ्यापेक्षा खूप खाली आहे व त्या लोकांना नियुक्ती दिल्या आणि माझी नियुक्ती दोन हजार सतरापासून अजूनपर्यंत थांबून ठेवलेली आहे. अ, यासाठी ती अमान्य आहे की अ, आता याला पर्याय नाही, कारण कसं का भरपूर मंत्र्यांनी फॉलोअप घेतला, सगळ्यात जास्त भुजबळ साहेबांनी फॉलोअप घेतलेला आहे याच्यात आणि या सर्व फॉलोअप घेऊन सुद्धा यात अशी कमतरता दिसते की याला एकतर अ, फक्त आ- आम्हालाच स्पेसिफिक टार्गेट केलं जातं, नाशिकवाल्यांना असं काही दिसतं त्याच्यात आणि नियुक्ती थांबवली जाते. त्यामुळं मग आता याला एकमेव पर्याय फक्त हायकोर्टच असं.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.